तर मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की पेरूची लागवड कधी करावी, कोणती वेळ योग्य आहे, कोणत्या महिन्यामध्ये झाली पाहिजे. तर मित्रांनो, पेरूच्या लागवडीला फक्त तुम्ही एक 2 ते 3 महिने न करता पूर्ण वर्षामध्ये कधीही करू शकता. मित्रांनो, ते 2 ते 3 महिने म्हणजे मार्च, एप्रिल, मे हे कडक उन्हाळ्याचे 3 महिने आहेत मित्रांनो. त्यामध्ये शक्यतो पेरूच्या लागवड करणं टाळावं. कारण का तर मित्रांनो, ऊन भरपूर असतं, त्यामुळे रोपं जायची संख्या भरपूर असतं, रोपं चिटकायला उशीर लागतो, वाढ व्हायला वेळ लागतो आणि त्यावेळेस जर तुम्ही लागवड केली तर रोपं व्यवस्थित सेट होणार नाहीत किंवा चिकटणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, वर्षातील मार्च, एप्रिल, मे हे 3 कडक उन्हाळ्याचे महिने सोडले तर तुम्ही पूर्ण 9 महिन्यामध्ये कधीही लागवड करू शकता किंवा एप्रिल आणि मे हे 2 महिने जरी सोडलं तरी तुम्हाला 10 महिने पूर्ण लागवड करायला भेटतात. ह्या 10 महिन्यामध्ये मित्रांनो तुम्ही पेरूची लागवड करू शकता. ते झाल्यानंतर मित्रांनो, जमीन कोणती निवडावी पेरू बागेसाठी? तर शक्यतो पूर्ण काळी जमीन असेल तर शक्यतो पेरू लावणं टाळावा. पूर्ण काळ्या जमिनीमध्ये मुळी चालायला अडचण येते पाणी जास्त झालं तर, आणि वाढ व्यवस्थित होत नाही किंवा पेरू पिवळा पडू शकतो. त्यासाठी मित्रांनो मुरमाड किंवा हलकी जमीन, जेवढी हलकी आणि मुरमाड जमीन असेल तशा जमिनीमध्ये पेरू चांगला येतो. आणि शक्यतो बेडच करावा असं काही नाही आहे, तुम्ही न बेड करता जरी पेरूची बाग लावली तरी चालू शकते. आणि ड्रिप कोणती वापरावी? तर मित्रांनो, आपण 20 mm इनलाईन ड्रिप वापरलेलं आहे. 20 mm पण इनलाईन ड्रिप चालू शकते किंवा 16 mm पण चालू शकते. मित्रांनो, फक्त तुम्ही रोपाची निवड करताना रोप चांगल्या पद्धतीचं असावं, अशा पद्धतीने पेरूची लागवड करू शकता. पेरू लागवड करताना जमिनीची मशागत कशी करायला पाहिजे? तर मशागत करताना सुरुवातीला तुम्ही रानाची नांगरट केली पाहिजे. नांगरट झाल्यानंतर तुम्ही रोटर मारू शकता किंवा नंतर फणून घेऊ शकता. जेवढ्या रानामध्ये पोकळी असेल तेवढं तुमची पेरूची लागवड व्यवस्थित होईल. त्यामुळं नांगरट करा, फणून घ्या आणि त्यानंतर तुम्ही ड्रीप हातरला पाहिजे. मित्रांनो, ड्रीपशिवाय पेरू येऊ शकत नाही. जर तुमचं ड्रीपचं नियोजन असेल तरच पेरू लावा. आणि बेड करावे का नाहीत करावे? मित्रांनो, बेडची काय तशी गरज नाही, पण तुमचं जर काळं रान असेल, पावसाचं पाणी वगैरे भरपूर लागत असेल, पाऊस झाल्यावरती पाणी बाहेर निघत नसेल तर तुम्ही बेडही करू शकता. आणि बेड केल्यानंतर त्यावरती तुम्ही ड्रीप हातरून लागवड करू शकता. पेरू बागेचं योग्य अंतर काय आहे? मित्रांनो, आपण 7 बाय 5 वरती पण पेरूची लागवड करू शकतो, 8 बाय 5 वरती पण चालू शकते आणि 9 बाय 5 वरती पण. मित्रांनो, आपलं अंतर आहे ते 9 बाय 4 वरती आपण लागवड करत आहोत. हे 9 फुटाचे बेड आहेत. आपला इथं एक बेड आहे आणि इथं एक बेड, ह्या दोन्ही बेडमधलं आपलं अंतर 9 फूट आहे. आणि ह्या दोन रोपांमधलं मित्रांनो आपण अंतर ठेवलं आहे 4 फूट. आपण 9 बाय 4 वरती रोपं लावलेले आहेत. एकरी 1210, 1200 ते 1250 रोपं बसतात. मित्रांनो, ह्यामध्ये आपल्याला उत्पन्न पण भरपूर निघणार आहे आणि उद्या भविष्यामध्ये आपण ट्रॅक्टरने जरी औषध मारणार असेल तर यामध्ये आपला ट्रॅक्टर पण चालणार आहे बारका, आणि त्यानंतर माल काढायला पण काय अडचण येणार नाही मित्रांनो.
अशा पद्धतीने आपण 9 बाय 5, 9 बाय 4वरती पण लागवड करू शकतो किंवा ज्यांच्याकडे आणखी अंतर जास्त ठेवायचं तर 10 बाय 5, 10 बाय 4 पण तैवान पिंक पेरू व्हरायटीसाठी अंतर ठेवलं जाऊ शकतं. आणि मित्रांनो, ज्यांचं क्षेत्र कमी आहे, ज्या शेतकऱ्यांकडे शेती कमी आहे, तर त्यांनी 7 बाय 5वरती पण अंतर ठेवून पेरू लागवड केली तरी चालू शकते. 7 बाय 5मध्ये फक्त तुम्हाला मशागतीसाठी मोठा ट्रॅक्टर आहे तो नंतर जाणार नाही आणि त्यामध्ये झाडं जास्त बसतील आणि उत्पन्नही जास्त निघेल. मित्रांनो, हे 4 फूट आपण अंतर ह्यासाठी ठेवलं आहे की याच्यामध्ये उद्या सनबर्निंगची पण अडचण आपल्याला जास्त करून येणार नाही. ह्या झाडाची सावली आपल्याला ह्याच्यावरती येईल, ह्याची इकडं, अशा पद्धतीने. आणि आपण बेड सोडलेले आहेत. बेड कशासाठी सोडलेले आहेत आपण? तर आपलं रान काळं आहे आणि पावसाचं पूर्ण पाणी ह्या रानामध्ये येतं. पाणी पूर्ण आलं तर ह्याला पाणी जास्त लागेल म्हणून आपण बेड सोडलेले आहेत. पेरूमध्ये रोपाची व्हरायटी कोणती निवडावी? आता मित्रांनो, व्हरायट्या तिन्ही पण चांगल्या. तुमची तैवान पिंक ही व्हरायटी चांगली आहे, VNR variety पण चांगली आहे, गुजरात रेड म्हणलं तरी तीही व्हरायटी चांगली आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्याकडे पैशाचं थोडं बजेट कमी आहे किंवा ज्याला भरपूर क्षेत्र आहे तर शक्यतो त्यांनी तैवान पिंकच जातीचा पेरू लावा. तो रपन टप पेरू आहे, कमी दिवसामध्ये उत्पन्न चालू होतं. मित्रांनो, हे एका वर्षामध्ये आपण ह्याच्यामध्ये माल काढणार आहोत. समजा उद्या टायमिंग काय भेटतंय, माल मार्केटमध्ये कधी येतोय, त्यामुळं पण आपण मागं पुढे 1-2 महिना करू शकतो. पण मित्रांनो, बरोबर एका वर्षामध्ये तैवान पिंक व्हरायटीचा माल हार्वेस्टिंगला येऊ शकतो. मित्रांनो, तसेच आपली हे VNRची बाग आहे, त्याचं अंतर पाहिलं तर आपलं 12 बाय 8 आहे. मित्रांनो, ते झाडांचं अंतर जास्त ठेवावं लागतात कारण ते झाडं रुंद जातात आणि ह्या झाडाचं अंतर कमी कारण ही झाडं सरळ वरती जाणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, VNR variety आहे, त्याचं रोप महाग आहे. हे स्वस्तामध्ये रोप असून कमी दिवसामध्ये जास्त उत्पन्न देणारं तैवान पिंक जातीचं वाण आहे. VNR असेल, रेड असेल, त्या दिवस जास्त जातात, थोडं सेटिंगला अडचणी येतात आहे, पण एवढं पण काय अडचणी नाही आहेत आणि फक्त त्याला वेळ थोडा जास्त जातोय. शेतकऱ्यांचे आपल्याला फोन मेसेज येतात, पेरूची रोपं कशी असावीत, कशी निवडावीत, ट्रे असावं की बॅग. मित्रांनो, शक्यतो पेरूचं रोप लावताना ट्रेमधलंच लावावं, रोप फ्रेश येतं आणि निमॅटोडचं वगैरे काय अडचण येत नाही. तर तेच जर तुम्ही बॅगमधलं रोप घ्यायला गेलं तर रोप जुनं येऊ शकतं आणि अडचण येऊ शकतात, त्यामुळं शक्यतो ट्रेमधलं रोप लावायचं. मित्रांनो, लागवड करत असताना रोप कसं काढावं ट्रेमधलं, डायरेक्ट असं वरती वडून न काढता खालून असं बोट घालून रोपं वरती ढकलायची आणि त्यानंतर मग तुम्ही पेरूचं रोप काढू शकता. या अशा पद्धतीने चांगल्या मुळ्या पांढऱ्या मुळ्या असलेलं रोप शक्यतो निवडावं. अशा पद्धतीचं जेवढं कवळं रोप असेल तेवढं रोप चांगलं असेल. जेवढं तुम्ही मोठं घ्यायला जाल तेवढं तुम्हाला पुढं भविष्यामध्ये अडचण येतील. रोप घेताना शक्यतो मीडियम साईजचंच घ्यायचं, लय मोठं घ्यायचं नाही.
मित्रांनो, रोपाची लागवड करताना जास्त खोल खड्डा खंदायची पण गरज नाही. मीडियम खड्डा जरी असला तरी चालू शकतं. तुम्ही कोणत्याही लाकडाच्या साहाय्याने घेऊ शकता, मेक असली तरी चालेल. ते थोडं एक 8-10 इंच खोल खड्डा घ्यायचा, त्यामध्ये रोप काढायचं. रोप शक्यतो असंच काढा, खालून बोट घालून, डायरेक्ट वरती काढू नका. चांगल्या फ्रेशमुळे असलेलं मित्रांनो रोप निवडा शक्यतो. जेवढं रोप चांगलं असेल, सशक्त असेल, तेवढी बाग तुमची चांगली येईल. मित्रांनो, रोप असं खाली सोडल्यानंतर त्याला भरपूर अशी माती लावायची. रान शक्यतो अगोदर ओलं केलेलं असावं. ओलं नसेल तर रोप जळून जातील, सुकतील रोपं. आणि रोप लावल्यानंतर पूर्ण असं जोराने दाबायचं. जेवढं तुम्ही दाबचाल तेवढे त्यामध्ये हवा खेळणार नाही आणि हवा न खेळल्यामुळे मित्रांनो रोपं जायची संख्या कमी होईल, रोपं जळणार नाहीत, सर्व रोपं व्यवस्थित चिटकतील. अशा पद्धतीने मित्रांनो पेरू रोपाची लागवड केली पाहिजे. त्याने खड्डा घ्यायचा आहे, 4-6 इंचा जरी असला तरी चालेल. आपल्याला पूर्ण रोप खाली बुडवायचं नाही. हे कोकोपीटचे जे रोपाचं जे कोकोपीट आहे ते कोकोपीट आपल्याला कोकोपीट बुडून वरती 2 इंच किंवा 1 इंच जरी माती आली इथपर्यंत तरी ठीक आहे. याच्यावरती माती गेली नाही पाहिजे किंवा हे पूर्ण उघडं पण राहिलं नाही पाहिजे. हे एवढा कप बुडून इथपर्यंत माती आली पाहिजे. अशा पद्धतीने रोपाची लागवड करायची. अशी माती लावून घ्यायची. त्यानंतर पूर्ण क्षमतेने ते दाबलं गेलं पाहिजे. जेवढं तुम्ही व्यवस्थित दाबचाल तेवढं रोप व्यवस्थित चिकटलं जाईल. आणि रोप शक्यतो ट्रेमधलं असावं, ज्याची पांढरी मुळे वगैरे सशक्त आहे, चांगली चालू आहे, त्या पद्धतीचं रोप निवडा. रोप काढताना डायरेक्ट वरती उपसू नका. या अशा पद्धतीने रोप काढा आणि त्यानंतर लागवड केली पाहिजे. मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचे आणखी म्हणणं येतं आहे की पेरूच्या लागवडी भरपूर झालेल्या आहेत आणि पेरूचे दर भविष्यामध्ये कमी येतील का? मित्रांनो, लागवडी जरी भरपूर झालेल्या असल्या तरी प्रत्येक शेतकऱ्याला पेरू सक्सेस करणं अवघड जाते. पेरूचा सक्सेस रेशो बघायला गेलं तर 40-50%च आहे. प्रत्येक शेतकऱ्याला सक्सेस होत नाही आहे. त्यामुळे मित्रांनो भविष्यामध्ये पण रेट राहतील. जसं बाकीच्या पिकांचं आहे, केळी असेल, डाळिंब असेल किंवा आणखीन कोणती फळबागा असतील, त्याला आपल्याला त्याही पिकाला आपल्याला कंटिन्यू बाजारभाव भेटत नाही. तसंच याचं पण आहे. याचं पण रेट भविष्यामध्ये 100% कमी येतील. प्रत्येक वेळेसच आपलं पैसे होतील असा विषय नाही आहे. रेट रिवर्स पण येणार आहेत, मार्केट पडणार पण आहे. पण ज्यावेळेस मार्केट चांगलं असेल त्यावेळेस 100% पैसे पेरू बागेमधून पण चांगले होतात. लोक भरपूर प्रश्न विचारतात आहे की एवढी लागवड झाली, एवढं हे आहे पेरू, तर ह्याला मार्केट राहील का?
तर मार्केट राहणार आहे, ज्याची क्वालिटी चांगली आहे त्याला 100% दर चांगला भेटेल. तुम्ही उत्पन्न भरपूर काढण्याचा प्रयत्न करा. जेवढं तुमचं उत्पन्न जास्त निघेल, समजा एक 30 रुपये जरी दर असला आणि उत्पन्न जरी चांगलं निघालं आपलं 20 टन, तरी 5-6 लाख रुपये आरामशीर होतील. त्यातला खर्च आपला 2-3 लाख जरी पकडला तरी 6 महिन्यामध्ये 3 लाख रुपये होणार आहेत. आणि जर नशिबाने रेट जर तुम्हाला चांगला 50-60 रुपये जरी सापडला तरी 10-12 लाख रुपये आरामशीर होतील. त्यामधला खर्च तुमचा 2-3 लाख सोडून दिला तरी 5-7 लाख रुपये, 8 लाख रुपये तुम्हाला प्रॉफिट राहू शकतं. आणि हे तुम्ही प्रत्येक 6 महिन्याला किंवा 1.5 वर्षातून तैवान पिंकचे कमीत कमी 2 भार तरी काढू शकता. तसं बाकीच्या व्हरायट्या झालं तर वर्षातून एकच भार निघतोय आणि त्या पण व्हरायट्या चांगल्या आहेत. फक्त ज्याच्याकडे भांडवल आहे चांगलं त्यांनीही VNR लावला तरी चालेल किंवा मग तुमचा गुजरात रेड जरी लावला तरी चालेल. मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं येतं की आम्ही माल कुठं विकायचा किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता पेरूच्या लागवडी कुठं कुठं बऱ्याच ठिकाणी आहेत चालू, तर त्यांच्या अडचणी अशा आहेत की माल कुठं विकायचा. मित्रांनो, आता तुम्ही ज्या त्या गावामध्ये असाल तुमच्या तिथं मार्केट कोणतं अवेलेबल आहे त्यानुसार तुम्ही मोठं मार्केट असेल त्यानुसार बघा, किंवा तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही दिल्लीला माल पाठवू शकता, केरळ असेल, हैदराबाद असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अशा ठिकाणी पण माल विकला जातो आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जेवढं जाग्यावरती व्यापारी येईल तेवढं मित्रांनो पेरू विक्रीसाठी तुम्हाला फायदा होईल. जाग्यावरती जरी 2 रुपये रेट कमी भेटला तरी ते फायद्याचं आहे. उद्या मार्केटला पाठवून तिथं मार्केट काय होतं आहे, कमी जास्त होतं आहे, त्यामुळं रेट पण कमी जास्त राहू शकतात. आपले पेरू बाग लागवड करायची असेल तर महत्त्वाचे 2-3 विषय होते. लागवड कोणत्या व्हरायटीची करावी, व्हरायटी होते मित्रांनो आपले तैवान पिंक एक आहे, गुजरात रेड एक आहे, VNR एक आहे. मित्रांनो, ह्या तिन्ही व्हरायट्या चांगल्या आहेत. त्यामध्ये कमी दिवसामध्ये जास्त उत्पन्न देणारी व्हरायटी तैवान पिंक आहे, त्याकडेही तुम्ही लागवड करायची असेल तर पाहू शकता. VNR आहे, गुजरात रेड आहे, ह्या पण व्हरायट्या चांगल्या आहेत. मित्रांनो, ह्यानंतर पेरू बागेला जमीन कोणती असावी, तर जमिनीमध्ये मित्रांनो मुरमाड निचरा होणारी जमीन पाहिजे आपल्याला. पूर्ण काळी जमीन असेल तर शक्यतो टाळावे, किंवा त्यामध्ये जरी निचरा होत असेल तर तुम्ही विचार करा, नाहीतर पूर्ण काळ्या जमिनीमध्ये पेरू लागवड करणं टाळा. आणि अंतर काय पाहिजे मित्रांनो, अंतर आपलं 7 बाय 5 अंतर चांगलं आहे, 8 बाय 5 अंतर चांगलं आहे आणि 9 बाय 5. मित्रांनो, हे तिन्ही अंतर चांगले आहेत. ज्याच्याकडे आणखीन ट्रॅक्टरची सुविधा आहे किंवा आणखीन अंतर वाढवायचं आहे तर त्यांनी 10 बाय 5 किंवा 10 बाय 4 हे पण अंतर निवडू शकता. आणि विक्रीसाठी मित्रांनो तुम्ही कुठं आहात तिथून जर तुम्हाला तुमचं कुठलं जवळचं मार्केट आहे APMC, तिथं तुम्ही चौकशी करा. तिथं विक्री होत असेल तर ठीक आहे, तिथं विक्री होत नसेल तर 100% जाग्यावरतीच पेरू विकला गेला पाहिजे.
जागेवरती नाही विकला गेला तर मग तुम्हाला दिल्ली मार्केट आहे, तिथून तुम्ही दिल्ली मार्केटला पाठवू शकता का चौकशी करा. केरळ आहे, हैदराबाद आहे, पुणे आहे, मुंबई आहे. असे हे मार्केट जर तुम्हाला जवळपास असतील तिथं तुम्ही माल विकू शकत असाल किंवा जागेवरती व्यापारी येण्याची काय सुविधा असेल तरच मित्रांनो पेरू लागवड करा. जर तुमच्याकडे मार्केटिंग होत नसेल, पेरू विकला जात नसेल तर पेरू लावायच्या भानगडीत पडू नका. तुम्ही एवढं कष्ट करून जर बाग सांभाळणार असेल आणि उद्या तो जर माल विकला जात नसेल तर लागवड करून उपयोग नाही किंवा उत्पन्न काढूनही उपयोग नाही. मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही पेरूची लागवड करायची असेल तर करू शकता. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय अडचणी येत असतील, काय माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्याला मेसेज करू शकता किंवा फोन करू शकता, किंवा जर तुम्हाला येऊन भेटायचं असेल, तुम्हाला आपली बाग जरी बघायची असेल तरी तुम्ही भेटू शकता. मित्रांनो, आपला पत्ता आहे तालुका इंदापूर, जिल्हा पुणे आणि मोबाईल नंबर आपला आहे 9607078485. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला वेळ असेल त्यावेळेसच तुम्हाला रिप्लाय भेटेल. काम असेल तर रिप्लाय थोडा उशिरा भेटेल. तुम्हाला भेटायचं असेल, बोलायचं असेल तर येऊ शकता, बाग बघायची असेल तर बघू शकता.